Comedy Bite.
काय रे, कोण तू?
नमस्कार सर, मी घेण्या घेण्या बँकेतून आलोय.
Nakhwa, बँकेची माणसं आले?
नाही नाही, मी त्यांच्यासाठी नाही, मी तुमच्यासाठी आलोय.
काय, माझ्यासाठी? माना पैसे द्यायला?
नाही, आम्ही पैसे देत नाही, आम्ही बँकेवाले फक्त पैसे घेतो.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही जी लोनवर गाडी घेतली त्याचे अजून 2 हप्ते भरले नाही. तुम्ही जर 5 दिवसाच्या आत ते 2 हप्ते भरले नाही तर आम्ही 6व्या दिवशी येऊ आणि ती गाडी उचलून घेऊन जाऊ.
काय, गाडी तुकून घेऊन जाशील? काय समजतोय स्वतःला? जा, 5 दिवसांनी हप्ते भरायचो नाही.
बरं ठीक आहे, मग आम्ही उद्या पोलिसांना घेऊन येतो.
तरी 5 दिवसांनी पैसे भरायचो नाही, 4 दिवसांनी भरीन.
ठीक आहे, चालेल, मग उद्या येतो.
आला नाही आला तरी चालेल.
हा.
अरे तू कला येते, मी शेतील बँकेत.
हा.
काय रे, काय झालं?
काय नाही, ती बँकेची माणसं ती.
हे बस, कवा तुझ्या उधाऱ्या बंद होतील?
नाही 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 नाही, udhari नाही, udhari नाही.
तुसाला अटे येऊन बसते, सगळे लोक उधाऱ्या मागायला अटे येतात. मग बीजे लोकांना काय वाटतंय की Nakhwaन udhari घेतली.
अरे त्यासाठी का नाही मी तुमच्या घरा येऊन बसते.
म्हणजे?
म्हणजे मी जर माझ्या घरात असलो का नाही, अरे लोक गागात गागात udhari मागायला येतात, मग 4 जागांना एकवट करतात. तुझ्यासाठी असलो का नाही जरा बरं असते, लोक जरा आरामात सांगतात.
त्याला ते मी तुझ्यासारखी उधारे नाही घे.
हे ते सोड, माना 15,000 पाहिजे.
तुला काही येर लागलंय का साधा साधा udhari मागायला?
अरे दे ना मला, गाडीचे हप्ते भरायचे ना.
तुझे हप्ते 2 महिन्याचे 12,000 व्हायला पाहिजे बस, मग वरचे 3,000 का नाही?
अरे अरे बाकीचे पैसे ते खर्चाला जातील नाही का?
खर्च तुला पैसे पाहिजे का नाही? मग एक काम कर, आमच्या बोलावून कैला ये.
कैला मी अजिबात नाही.
मग काय करायचंस?
अरे मी बिझनेस करायचो, बिझनेस.
बिझनेसची स्पेलिंग तरी येते का तुला?
तू बघीशील एके दिवसा,
मी बघील तर एके दिसा.
काय?
मधी नुसतून ते नाईचं दुकान टाकील का नाही?
अरे तो चांगला बिझनेस आहे.
हा न दुकानामध्ये शाहरुख खान, सलमान खानचे फोटो टाकिले, वाय वाय हेअरस्टाईल म्हणे. त्यांचा नोकर तरी तुझी मेरी केस कापायला आलता का?
अरे त्यामध्ये पैसा कोर आहे माहिती आहे का तुला?
मग बंद करा पडला तुझा बिझनेस.
अरे बनणेपर्यंत काय सगळे जण फुकट मध्ये केस कापून जायचे. काय सांगायचे, सुपरची उधर आहे ना त्यामध्ये कापून घे, मापर काय वरेल.
हा हा ते सोर, मी सोसायटीत जाऊन येते. ऐकलासले गेला की दार देस. चाल.
ए भैया, अरे
बोला साहेब, काय देऊ तुम्हाला?
तू काही किती?
बेल.
मग तुला काय वाटलं मी तुला आईस्क्रीम मागीन?
म्हणजे वल्ली बेल देऊ का सुकी बेल देऊ?
हा, एक मस्त सुकी भेल बनव.
तुम्हाला बेलमध्ये काय काय हवंय ते मला सांगा, मी ते टाकीते.
चालेल.
साहेब, मी नवीन तिखट मसाला आणला, तो टाकू का?
अजिबात तिखट मसाला टाकू नको.
शेव
टाक.
चणे
टाक.
तिखट मसाला
नको.
शेंगदाणे
टाक.
कोथिंबीर
टाक.
तिखट मसाला
अजिबात नको.
कांदा
टाक.
टोमॅटो
टाक.
लिंबू
अरे टाक.
तिखट मसाला.
टाक टाक तिखट मसाला दाबून टाक. मापरचा आहे तर तो देते तो टाक. कमी पडले की गावांचा मागते तो टाक. आणि तूच का चल का ना.
घरान कोण आहे का?
आयला डोकं खावाला. अ काका काका, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे.
तू ते असशीलच कोणासारखी काही कामाला लागल्या असता ते लोकांच्या उधाऱ्या दिल्या असत्या.
काका, मी काम नाही बिझनेस करेन, बिझनेस ना पक्का वरती जाण.
जा वरती जा, आई तुझी गरज नाही.
काय तसं बघायला वरती जावाचे दिवस तुमचे हान.
ए
नाही म्हणजे मानाटे पक्का काय करायचं आहे?
कर बाबा कर, नाही तर लोकांच्या उधाऱ्या कशा दिसेल?
हा udhari udhari काकाच पैसे मागतील गे, बँकेचे हप्ते भरायचे.
काका, कसंस तू?
हा, पक्केला आठवणींग बिला. हा, बरं आहे.
काका, असं कला बसलास? सारखा आरामात बस ना.
घे, बसलो आता.
काका, चहा पिशील का?
नाही, चहा नको. काय काम आहे ते सांग.
ते बँकेचे हप्ते भरायचे ना, ते 15,000 दे ना.
तू आमच्या बल्यान वापरला?
नाही.
तू आमच्या बल्यावान काम घेतले तेव्हा आलता का?
नाही.
तू आमच्या बल्यावान जारावर तरी आलता का?
नाही.
मग तुला का नाही देऊ 15,000?
काका, उधार म्हणते मी, उधार.
उधार? तुला उधार देणं म्हणजे गाढवाला गाजर हलवा देवासारखं आहे.
अरे काका, उदाहरण जरा कोणी मॅच करी.
पण तुला समजलं का नाही?
अरे काका, तू कवायला?
आता काय मोठा जायला साध नाही देस.
मी बारका होतो ना तो तुला साधलं होतं ते.
तसं नाही, तुला टाइम नाही मिळेल की नाही येवाला? मी आल तू बघित.
तू काय बघित बिगीत आला नाही, तू खबरी करायला लागलास.
काय?
चहा काय घेतलास का नाही? ए काकासला चहा काय दिला का नाही?
हो, देतो तू पण मी.
पण हा चायचे 15,000 मागते.
काय, ज्यापर ना 15 रुपयाची आशा नाही त्यापर तू 15,000 मागते?
हा ए.
म्हणजे 15,000चं ते तुझ्या डोक्याला गेलं नाही वाटते अजून.
अरे, माझे बँकेचे हप्ते भरायचे नाही ते माझी गाडी घेऊन जातील.
अरे मग नेऊन दे, तुला काय गरज आहे गाडीची?
अरे, काय बोलतेस तू? अरे, मी बिझनेसवाला माणूस आहे. गाडी नसली की मला स्पॉन्सर कोण करतील?
तू काय टुर्नामेंट भरले का स्पॉन्सर करायला?
देवा, कुणाच्या बरोबर बोलते मी? यांना माझी किंमत नाही करायची.
मायनस 18,00,530.
काय? माझी किंमत मायनस 18,00,530 आहे?
तुझी किंमत शून्य आहे. तू लोकांपर ना 18,00,530 रुपये udhari केले तेव्हा तुझी किंमत मायनस मध्ये गेले.
जलतान मावर जलतान. अरे, गुलाबाला सांगायची गरज आहे का की मी गुलाब आहे? सूर्याला सांगायची गरज आहे का की मी सूर्य आहे? समुद्राला सांगायची गरज आहे का की मी समुद्र आहे?
तसं डगराला सांगायची गरज नाही का तो डगर आहे असं.
हा, बरोबर आहे ते. ए, तू मला डगर बोलला?
मी डगराला डगर बोललो?
तू डगराला डगर बोल, नाही डगराला डोंगर बोल, पण एक दिवस मी पक्का पुरी जान.
पुरी जाशील तर जाशील, पहिले घरा जा.
कला?
बायको वाट बघित आहे.
कोणाची?
तुझी.
कला रे, काय झालं?
तुझ्या घरा बँकेंना माणसं आल्यान.
काय? अरे, तिथे 4 दिवसांनी येवायचे होते, आता कसे आले?
कोण काय एकेच बँकेनं कर्ज घेतलंय का? कोणत्या देना देना बँकेमधनं कर्ज घेतलंय का तू घराच्या नावावर? तेच ते वसूल करायला आले.
पोरांनो, मला काम आहे, चल निघते मी.
याला काय झालं?
तो गेला कल्लावाला, त्याला काही खबर मिळली? पण तुला काय झालं? कोण तुला घराच्या नावावर कर्ज घेतलं? बायको पक्की पिसरली तुझी.
अरे बापरे, अरे माझ्या बायकोला मी सांगितलं नाही की घर गहाण ठेवलं ते.
कसं सांगशील? घरामध्ये तुझ्या मोठ्या भावाचा असं विषय आहे की नाही? तर तू त्याला नाही सांगते ना.
अरे कपड्यांचं दुकान टाकायचं होतं, त्यासाठी घराच्या नावावर कर्ज घेतले तर.
अरे पण हे घरात तरी सांगायचं होतं का नाही?
मीन केलं की बिझनेस सेट झाला की नाही की पहिल्या घर सोडवीन न मग दुकानाचं सांगेन.
मग दुकानाचं काय झालं?
गाला घेतले ता लाखोंचे कपडे भरले, ते दुकान एकदम सेट केलं तर. पण थोडे दिवसांनी लॉकडाऊन लागला न दुकान बंद करायचं झालं.
अरे मग लॉकडाऊन नंतर चालू करायचं का नाही?
अरे लॉकडाऊन नंतर चालू करायचं होतं तू, जसं शटर उघडीलं बापरे सगळं सत्यानाश. उंदरातून सगळे कपडे काढून ठेवील ते, सगळे पैसे लॉस मध्ये गेले. आणि आता काय बोल?
आता काय, आता तुझं घर गेलं समज.
Nakhwa, काहीतरी करणं.
हा, मी फेडीन तुझं कर्ज, पण हे आमच्या भल्यानं वापरायचं होल.
हो हो चालेल चालेल.
न सगळी उधारी वालवाची होल.
हो हो चालेल चालेल.
न आजपासून उधारी बंद.
चालेल.
बस आता टेन्शन न घेऊ, सगळं ठीक होल.
Nakhwa, आता तुझे बल्यानं वापरायचं आहे नाही का? 5000 बयान आहे ना.
हा काय तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा, न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा, न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळलं ते बीजा व्हिडिओ येवाच्यान, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.